तहसील कार्यालयाच्या अंतरमध्ये जे काम चालू आहे, तसेच ग्राम पंचायत यांच्या अंतर्गतमध्ये जे काम चालू आहे, यांच्या हद्दीत काम चालू आहे. सर्वे नंबर 308 329 हा 10 फूटचा रस्ता असताना, आपला मालकीचा असताना, त्यांचा सातबारावर नाव असताना, इथं बेशाही कुणाचा कायद्याचा धाक नसताना, लोकशाही मार्गाचा धाक नसताना हुकुमशाही पद्धतीनं त्या ठिकाणी काम चालू आहे. आज हे लोक, महिला लोक, हे पुरुष, या एका कुटुंबाचे लोक आहे, एका घराचे लोक आहे. हे उपोषणाला सकाळपासून बसलेले, यांच्याकडे कुठं कलेक्टर साहेबांनी सुद्धा पाहिलं नाही, यांची दखल घेतली नाही. आणि ग्रामपंचायत नेकनूर ग्रामसेवक सरपंच यांनी सुद्धा दखल घेतली नाही. तसेच बीडचे तहसीलदार साहेब यांनी सुद्धा दखल घेतली नाही. तलाठी मंडळाधिकारी यांनी सुद्धा दखल घेतली नाही. कारण की उपाशी तापाशी लोक लोकशाही मार्गाने कायद्याच्या चौकटमध्ये बसून जे आंदोलन करतात यांची दखल हा साधा यांच्या सगळे नेतृत्व सुद्धा आहे, कारण की यांची दखल घेतली नाही. आमचं मत आहे की बीड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब, आपण तात्काळ याची दखल घ्यावा. जे होत असताना बेकायदेशीर बांधकाम तात्काळ पाडण्यात यावा आणि तिथं त्यांचा वाद आहे, वाद मिटूस तर बांधकाम आपण रोखण्यात ठेवा. नसता कलेक्टर साहेब यांची हिअरिंग आपल्या तहसीलदार साहेबांना सांगा आणि यांची हिअरिंग लावा. तिथले जे सदस्य आहे ग्रामपंचायतचे, त्यांची सध्या मनमानी आपण थांबवा. आणि कारण की आपल्याकडे लोकशाही आहे, हुकुमशाही नाही. लोकशाहीप्रमाणे या लोकांना न्याय द्यावा ही आमची शासनाला विनंती आहे. नसता ग्रामसेवक ला तात्काळ निलंबित करा व तलाठी मंडळाधिकारीला तात्काळ निलंबित करा आणि तहसीलदार साहेबांचा आदेशाला ना जुमानता तहसीलदार साहेबांनी हे काम रोखायचं आदेशित केलेलं आहे, तरी हे काम बंद पडलं नाही. कारण की हे काम हुकुमशाही पद्धतीने चालू आहे. हे लोक कुणासंग भांडण करू शकत नाही, हे लोक कुणासंग दादागिरी करू शकत नाही, हे लोक मोलमजुरी करून खाणार लोक आहे. आणि हे जे समोरचा पार्टी आहे, आपली कायद्याचा आणि आपल्या पदाचा दुरुपयोग करायला लागले या लोकांसंग. याच्यासाठी तहसीलदार साहेब बीडचे त्यांना पण आमची विनंती आहे, जिल्ह्याचे कलेक्टर साहेब व नेकनूरचे ग्रामसेवक, नेकनूरचे सरपंच व नेकनूरचे तलाठी मंडळाधिकारी यांनी सुद्धा तात्काळ याची दखल घ्यावा. नसता आम्ही आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीनं, माझं नाव सय्यद सलीम बापू, मी आंबेडकरी विचार मोर्चाचा मराठवाडा अध्यक्ष, आम्ही यांना पाठिंबा द्यायला लागले आणि नसता आम्ही ग्रामपंचायतीवर हे आंदोलन करणार, नेकनूरच्या आणि तलाठी मंडळाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार, याची दखल घ्यावा. आम्ही शासनाला आता ह्याची हे जमीन देवस्थान इनामी आहे आणि ह्या लोकांना न्याय द्यावा. या ठिकाणी नेकनूरमध्ये मोठ्या प्रमाणात इनामी जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण झाले, बेकायदेशीर सातबारावर नाव लावले, बेकायदेशीर फेरफार झाली, बेकायदेशीर रजिस्ट्री झाली, त्याची सुद्धा आम्ही चौकशी लावणार. हे आमच्या आता तहसीलदार साहेबाला त्यांच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन लावणार, त्याची दखल घ्यावा. आणि सूर्यवंशी साहेब, आपण भूसुधार सामान्य जिल्हाधिकारी साहेब आहे, हे मुद्दा आपल्याकडे येतो साहेब, आपण सुद्धा या लोकांचा उपोषण सोडावा, आमची कडकडीची विनंती आहे. नसता आम्ही हे आंदोलन तहसील कार्यालयासमोर करणार. आणि ते ग्रामसेवक साहेब आणि सरपंच साहेब आपण सुद्धा त्याची तात्काळ दखल घ्यावा. आणि आता बीडीओ साहेब आपण सुद्धा पंचायत समितीचे त्यांनी सुद्धा दखल घ्यावा. आणि होत असलेले या महिला, गोर गरीब महिला यांच्यावर होत असलेले अन्याय, त्यांच्यावर होत असलेले अन्याय तात्काळ थांबवावा.